एक मुलगा खूप हुशार होता. त्याला बाण चालवणे, नाव चालवणे आणि उत्तम घर बांधणे यासारख्या अनेक कला येत होत्या. तो मोठ्या गर्वाने लोकांना सांगायचा की या जगात माझ्याशी स्पर्धा करणारा कोणीच नाही. गौतम बुद्धांनी त्याला शिकवण देण्यासाठी एका म्हाताऱ्याचे रूप धारण केले आणि हातात भिक्षा पात्र घेऊन त्याच्याकडे गेले. मुलाने विचारले, तुम्ही कोण आहात? बुद्ध म्हणाले, मी माझ्या मनावर ताबा ठेवणारा एक माणूस आहे. मुलाने विचारले, याचा अर्थ काय? बुद्ध म्हणाले, कुणी तीर मारायला जाणतो, कुणी नाव चालवायला जाणतो, कुणी घर बांधायला जाणतो, पण ज्ञानी माणूस स्वतःवर शासन करायला जाणतो. त्याने पुन्हा विचारले, स्वतःवर शासन करणे म्हणजे काय? बुद्ध म्हणाले, जर कोणी त्याची प्रशंसा केली तर तो आनंदी होत नाही आणि निंदा केली तर दुःखी होत नाही. अशा प्रकारे त्याचे मन त्याच्या ताब्यात राहते. असा माणूस कोणत्याही गोष्टीचा किंवा कलेचा अभिमान बाळगत नाही. बुद्धांच्या बोलण्याचा त्या मुलावर असा परिणाम झाला की त्याने त्या दिवसापासून गर्वाने बोलणे.